सुखद व दुःखदायक बातमी. गणेशदादा शेवाळे स्वतः रात्री दहा वाजता धावले ॲक्सिडेंट झालेल्या मुलाच्या मदतीला. दोन मुलांचा वाचवला जीव. तासवडे कराड टोलनाक्यावरती रात्री दहा ते दहा बावीस दरम्यान बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेशदादा शेवाळे, चंद्रकांत यादव, रसाचे महेश जिरंगे यांनी ॲक्सिडेंट झालेल्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून Ganesh Shewale N H four highway रस्त्यावर मध्येच बसले व तिथेच मेन एन एच फोर हायवेवर बसून तीन तास रास्ता रोको केला. जोपर्यंत ॲम्ब्युलन्स गाडी येत नाही, पोलीस गाडी येत नाही, तोपर्यंत रस्त्यावर बसून राहिले. रास्ता रोको आंदोलन सुरू केले. पाच ते सहा kilometre Pune Bangalore N H four highway N H four highway traffic jam झाल्यानंतर पोलीस प्रशासन जिल्हाधिकारी ऑफिसमधून फोन आला. S P office, police station यांचा फोन आल्यानंतर महाराष्ट्र शासन प्रशासनाचा मान राखून ॲक्सिडेंट झालेल्या मुलाला दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतर त्याच्यावर व्यवस्थित उपचार सुरू झाल्यानंतर त्याचा जीव वाचल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, खड्डे पडलेले झाल्याबद्दल टोल नाक्या प्रशासन, पी डब्ल्यू डी हायवे प्रशासन यांच्या विरोधात आंदोलन सुरूच राहण्याचा इशारा बळीराजा शेतकरी संघटनेचे गणेश शेवाळे, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष महेश जिरंगे, बळीराजा सातारा जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव व पदाधिकाऱ्यांनी टोलनाके विरोधामध्ये जोपर्यंत रास्ता चांगला होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा दिला आहे.